तर मित्रांनो नमस्कार. या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत, इकडे सावलीनं विठुरायाला प्रार्थना वगैरे केलेली असती, ती म्हणूही लागती, आतापर्यंत तू माझ्या पाठीमागे सावली बनून उभा राहिलास, आता तू सारंग सरांच्या ऑफिसमध्ये त्यांच्या पाठीशी त्यांची सावली बनून नक्कीच उभं राहा. दर्शन वगैरे घेऊन सावली मात्र हॉलमध्ये येते. त्यावेळी नील म्हणू लागतो की सारंग आईबाबांना घेऊन येतो, ऐश्वर्याही रेडी होते. आणि मग त्यानंतर काय बबलूचा तर वेगळाच प्रकार बघायला मिळतो. बबलू मात्र त्या किरणच्या प्रेमामध्ये पूर्णपणे बुडालेला असतो आणि सावली आणि नील मात्र त्याची मजाकच घेत असतात. आणि मग तर काय बबलूचे एक एक प्रकार बघायला मिळत असतात. त्यानंतर सावली नीलला म्हणू लागते की नील दादा यांना काय झालंय आज? त्यावेळी नील म्हणू लागतो, आता सावली मला तरी काय माहिती त्याला काय झालंय. आणि मग नील बबलूला विचारतो की बबलू तुला आज काय झालंय? त्यावेळी बबलू म्हणू लागतो, आपण आज खुश आहे. त्यावेळी नील म्हणू लागतो, आपण म्हणजे कोण रे? त्यावेळी बबलू म्हणू लागतो, मायसेल्फ म्हणजे मीच खुश आहे. आणि बबलूची परत एकदा ॲक्टिंग चालू होते. मग त्यानंतर नीलच्या लक्षात येतं. त्यावेळी नील म्हणू लागतो, अरे अरे सावली तुला समजलं नाही वाटतं, मला आत्ताशिक समजलं, म्हणजे सारंगच्या ऑफिसमध्ये बबलू महाराजांच्या देवीचं पण आगमन होणार आहे, त्यामुळेच हे बबलू महाराज एवढे खुश दिसताय. तेवढ्याच वेळात सावली म्हणू लागते की नील दादा मला काही समजलं नाही म्हणजे. त्यावेळी नील म्हणू लागतो, तिकडं बबलूकडं खुणावत सावलीला सांगत असतो की ती देवी येणार आहे ना आज, बबलूची देवी. आणि मग सावलीच्या लक्षात येतं, तोपर्यंत बबलू नावही सांगतो की किरण येणार आहे. त्यावेळी नील म्हणू लागतो की आज त्या किरणचा ऑफिसमध्ये पहिला दिवस आहे ना, म्हणून आपले बबलू महाराज एवढे खुश आहेत. आणि मग तर काय सावली हसायलाच लागते. मग तेवढ्याच वेळात सारंग मात्र तिथे येतो. सारंग म्हणू लागतो की काय झालंय, काय चर्चा करताय तुम्ही? आणि बबलू लगेच सारंग आला म्हणून तिथून सुटका घेऊन पळ काढतो. आणि मग त्यानंतर त्रिलोत्तमा आणि चंद्रकांत का आले नाही असं सावली विचारत असते की अहो सारंग सर तुम्ही एकटेच का आलाय, चंद्रकांत सर आणि त्रिलोत्तमा मॅम येणार नाहीत का? त्यावेळी सारंग म्हणू लागतो की आई बाबा येणार नाही, आई तर म्हणली मी व्हिडिओ कॉल करूनच दर्शन घेते. आणि मग तेवढ्याच वेळामध्ये ऐश्वर्याही येते. त्यावेळी ऐश्वर्या म्हणते ॲक्च्युली मलाही तेच म्हणायचं आहे की मी नाही येत, मी पण व्हिडिओ कॉलवर आईबाबासारखं दर्शन घेते. आणि त्यावेळी नील म्हणू लागतो हो करेक्ट आहे, तू कशाला येते, तू ना असण्या बिझनेस आणि कंपनीच्या बाबतीत डोकंच नको घालत जाऊ. आणि मग ऐश्वर्याला नीलचा त्यावेळी राग येतो. मग त्यानंतर नील म्हणू लागतो की सारंग सावली चला आपल्याला उशीर होतोय. आणि मग ऐश्वर्या ते गेल्यावर स्वतःशीच बोलून म्हणू लागते, अरे नील तुला केवढं उड्या मारायच्यात ना तो तू मार, पण एक दिवस असा येईल की तुम्ही सगळेजण माझ्या हाताखाली काम करत असाल आणि मी पण कोण आहे तू लक्षात ठेव, कारण की मी पण ऐश्वर्या मेंदळे आहे. आता तुम्हाला काय करायचं तर तुम्ही करा, तुम्ही बघाच आणि डॅम शुअर एक दिवस असा नक्कीच येईल. दुसरीकडे अमृता चंद्रकांत आणि त्रिलोत्तमाकडे जाते. त्यांना म्हणू लागते, आई बाबा तुम्ही कशी यांना एक संधी दिली होती सुधारण्यासाठी, तशीच मला पण त्यांना एक संधी द्यायची आहे.
मग तर काय त्रिलोत्तमाचं डोकंच फिरतं. त्यावेळी मग अमृता म्हणू लागते की आई बाबा, माझा हा निर्णय योग्य ठराव म्हणून मला तुमच्या दोघांचे आशीर्वाद हवे आहेत, म्हणूनच मी इकडे आले आहे. मग त्यानंतर इकडं सावलीकडे ती ऐश्वर्या जाते म्हणू लागते की सावली, तुला एक गोष्ट माहिती नाही, राजकुमारची अशी एक गोष्ट आहे ती तुला कदाचित माहितीच नाही, पण जे शेवटी पाणी वळणाकडं असलं ना तर वळणाकडंच पाणी परत जातं, पण सावली मात्र फक्त ऐश्वर्याकडेच बघत असते. मग त्यानंतर ऐश्वर्या म्हणू लागते की जेव्हा ते पाणी वळणाकडे जाईल ना मग मला तेव्हा तुझी अवस्था बघायची आहे. त्यानंतर ऐश्वर्या असंही म्हणते कदाचित त्यावेळी तुझा हा विठुराया तुझ्यासोबत असेल की नसेल, पण ही ऐश्वर्या मेंदळे तुला तुझ्या कर्माची फळं नक्कीच भोगायला लावणार म्हणजे लावणार. आणि मग ती सावलीने विठुरायाची आरती केलेलं ताट तिच्या हातात असतं, त्याची आरती वगैरे घेते. आणि मग सावलीला तर विठुरायावर पूर्णपणे विश्वास असतो की राजकुमार दादा सुधारले आहेत, त्यामुळे तिनं हे सगळं केलेलं असतं. तर बघूया येणाऱ्या एपिसोडमध्ये काय होतं. तोपर्यंत या मालिकेच्या नेक्स्ट व्हिडिओच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. So bye.